एक नाशिक कोर्टाने निरीक्षण नोंदवलेलं आहे कोकाटींना स्थगिती शिक्षेला स्थगिती दिली नाही तर ते अपात्र ठरू शकतात आणि अपात्र जर झाले तर परत निवडणूक होईल आणि त्याचा भूर्दंड नागरिकांवर बसेल आणि याला हे निरीक्षण नोंदवत असताना राहुल गांधींची जे ज्या पद्धतीने शिक्षा थांबवली तसंच या प्रकरणाला त्यांनी बघितलं आहे कसं बघता बघा मूळ प्रश्न असा आहे की या सरकारमध्ये पासष्ट टक्के मंत्रीच हे दागी आहेत आरोप आहेत त्यांच्यावर आणि फार भयानक आरोप आहेत अशा याच्यामध्ये फडणवीसाच्या मंत्रिमंडळामध्ये पासष्ट मंत्री समजा असे असतील तर या मंत्रिमंडळाचं जी मानसिकता आहे ती त्याच्यातून स्पष्ट होते आहे त्यामुळे फडणवीसांनाच आम्ही वारंवार सांगतो आहे की तुम्ही एक मंत्री नाही तुम्हाला पासष्ट टक्के मंत्री या मंत्रिमंडळातून काढावं लागतील अनेक मंत्र्यांवर वेगळे आरोप आहेत आता व्यक्तीशी मी कोणावर या ठिकाणी टिप्पणी करणार नाही पण एकीकडे ओ एस डी कसा असावा पी एस कसा असावा पी ए कसा असावा याच्यावरचे नाम्स फडणवीस ठरवतात आर एस एसचे लोकं टाकायसाठी करतात आहे का तो एक भाग वेगळा आहे पण हे जे काही डेप्युटी कलेक्टर रँकचे जे काही अधिकारी आहे क्लास टू अधिकारी आहेत त्यांना भ्रष्टाचारी म्हणायचं आणि त्यांना त्यांच्या ओ एस डी होऊ द्यायचं नाही अशा पद्धतीचा एक प्रकार आपण महाराष्ट्रात अलीकडच्या काळात पाहतो आहे मग आत्ता आमचं फडणवीसालाच म्हणणं असं आहे की तुमच्या मंत्रिमंडळात पासष्ट टक्के मंत्री भ्रष्टाचारी भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर आहेत विविध आहेत कितीतरी वॉशिंग मशीनमध्ये गेलेत आणि साफवून आलेत त्याच्यातली आपण अनेक त्यांच्या बाजूला बाजूला बसतात ते पण आपण पाहिलेले आहेत त्यामुळे मग नॉर्म्स लावायचे असेल सगळ्यांना लावा भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र निर्माण करा ही भूमिका आमची आहे